येणाऱ्या चौदा तारखेला सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी, संपूर्ण राज्याचे लक्ष. शिवसेना हे पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे या गटाला देण्याचा निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने संमती दर्शवली आहे. सर्वोच्च न्यायालय या प्रकरणी आता चौदा जुलै रोजी सुनावणी होणार आहे. शिवसेना पक्षाचे नाव आणि पक्षाचे निवडणूक चिन्ह धनुष्यबाण एकनाथ शिंदे गटाला देण्याचा निवडणूक आयोगाचा निकाल निकालाविरोधात ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर येत्या चौदा तारखेला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार होण्याची अपेक्षा आहे. दोन नंबर कोर्टात ही सुनावणी होणार आहे. चौदा तारखेला हे प्रकरण सुप्रीम कोर्टात सूचीबद्ध असल्याने आता दीड वर्षानंतर या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी होणार असल्याने महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या पार्श्वभूमीवर काय निकाल लागतो याची उत्सुकता लागली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमल्ल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. या प्रकरणात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रकरणात ज्याप्रमाणे निर्देश दिले निर्देश दिले होते त्याच प्रकारचे निर्देश आपल्या प्रकरणात द्यावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केली आहे.